तर सगळ्यात पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथे मी गरमागरम अशी चपाती घेतली आहे आणि त्यानंतर आपण बऱ्याच मैत्रिणी उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे आंब्याचा मुरंबा बनवून ठेवतात किंवा साखर आंबाही म्हणतात याला, तर साखर आंबा बनवून ठेवतात. तर चपातीवर सर्व साईडने साखर आंबा अगदी व्यवस्थित पसरून अगदी व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारेही तुम्ही हा साखर आंबा टाकून चपातीचा रोल मुलांना डब्याला देऊ शकतात. बऱ्याच मैत्रिणी थोडंसं तूप लावून साखर टाकून गोड चपाती देतात, पण त्या गोड चपातीपेक्षा अशा प्रकारे हा रोल अगदी छान असा लागतो, तर तुम्ही हा प्रकार tiffin ला देऊ शकतात. त्यानंतर दुसरा प्रकार बनवण्यासाठी इथे मी एक वाटी जाड रवा घेतलाय, तुम्ही बारीक रवाही घेऊ शकतात, आणि एक वाटी पांढरा भात घेतलाय. शिळा भात घेऊ शकतात किंवा ताजा भातही घेऊ शकतात. चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. दोन हिरव्या मिरच्याही अगदी बारीक कापल्या आहेत. दोन मीडियम आकाराचे कांदेही बारीक कापून टाकून घेतले. आणि त्यानंतर आता त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि इथे आता अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य टाकून झालं आहे, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी पातळसर असं हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. रवा जाड असल्यामुळे पाणी जास्त लागतं. सुरुवातीला आपल्याला भिजवताना हे मिश्रण थोडंसं पातळसर वाटतं, पण जेव्हा रवा अगदी व्यवस्थित मिक्स होतो तेव्हा अगदी घट्टसर असं हे होतं, कारण आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन पीठही वापरलेलं आहे. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकून अगदी पातळसर असं हे बॅटर मी भिजवून घेतलं आहे. तर तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपत पातळ हे भिजवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट आपण हे बॅटर मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत तुम्ही मुलांच्या शाळेची तयारी वगैरे त्यांची करून देऊ शकतात. आणि इथे आता पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. तुम्ही बॅटर बघू शकता, अगदी छान असं मुरलेलं आहे, रवा अगदी मस्त असा फुललेला आहे. त्यानंतर तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतले मी, सर्व साईडने पसरवून घ्यायचं तेल व्यवस्थित. आणि इथे आता दोन ते तीन चमचे तयार करून घेतलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर चमच्यानेच आता हे बॅटर तव्यावर अगदी व्यवस्थित पातळसर असं पसरवून घ्यायचं आहे. हात लावायचीही गरज नाही आपल्याला, चमच्याने अगदी पटकन असं हे पसरतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असं पातळ मी पराठ्यासारखं पसरवून घेतलं आहे. अगदी अर्धा ते एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे मी. वरची साईड अगदी छान अशी कोरडी होत आली आहे आणि खालची साईड अगदी छान अशी भाजून झाली आहे. तर मी पराठ्याची साईड चेंज करून दिली आहे आणि साईडने थोडं थोडं तेल टाकून या पराठ्याच्या आता दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्या. हे पराठे तुम्ही नुसतेही डब्याला खायला देऊ शकतात किंवा त्यासोबत तुम्ही हिरवी चटणी, लोणचं किंवा दही पण देऊ शकतात.
तर सर्व पिठाचे मी आता पराठे करून घेते. अगदी झटपट तयार होणारा हा tiffin चा प्रकार आहे. तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर हा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. त्यानंतर पुढचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले. अगदी लांब लांबट असे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता अर्धा चमचा ओवा घेतल्यात, हातावर थोड्या क्रश करून त्याही टाकून घ्यायच्या आहेत. आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची मी बारीक कुटून घेतली खलबत्त्यात, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप सैलसरही नाही बनवायचं आणि खूप घट्टसरही नाही. तर भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेतली आहे. कोथिंबीरमुळे हा पदार्थ अगदी छान असा टेस्टी लागतो. तर बॅटर तयार झालं आहे. एका साईडला मी तेल तापायला ठेवलं आहे आणि कडकडीत असं तेल तापवून घेतलं आहे. त्याच्यातलं दोन चमचे तेल मी या मिश्रणात टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता तापलेल्या तेलामध्ये तयार बॅटरचे भजे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मग भाजीपोळीच कशाला द्यायची नेहमी नेहमी, तुम्ही मुलांना tiffin ला अशा प्रकारे अगदी छान असे कुरकुरीत भजेही देऊ शकतात. तर दोन्ही साईड अगदी छान अशा तळून घ्यायच्यात. तुम्ही हे भजे tiffin ला नुसते द्या किंवा केचपसोबत द्या, खूप छान टेस्ट लागते. आणि त्यामध्ये मी दोन चमचे गरम तेल टाकलेलं असल्यामुळे हे भजे भरपूर वेळ अगदी कुरकुरीत राहतात. तर हा पदार्थही तुम्ही एकदा नक्की tiffin ला देऊन बघा. बघा मुलं अगदी आवडीने tiffin संपवून येतील आणि भाजी पोळी करायचंही टेन्शन नाही राहणार. त्यानंतर पुढचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे. दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. पाव चमचा हळद, लाल च लाल तिखट टाकून घेतलं आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा हातावर थोडा क्रश करून टाकून घ्यायच्यात. आपण भजे बनवण्यासाठी जसं बॅटर बनवलं आहे, जे सर्व साहित्य टाकलं आहे तेच मी यामध्ये टाकून घेतलं आहे. त्यानंतर चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, हिरवी मिरचीही कुटून थोडं पाणी टाकून तेही टाकून घेतलं आहे. आणि आता हे बॅटर भिजवताना आपण भजे बनवण्यासाठी थोडं घट्टसर बॅटर भिजवलं आहे, यासाठी इतपत पातळ हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे, अगदी सरबरीत असं. त्यानंतर इथे आता मी चपाती घेतली आहे, अगदी गरम अशी चपाती बनवून घेतली. चपाती बनवायला आपला आपल्याला खूप काही वेळ नाही लागत, फक्त भाजीचंच टेन्शन असतं की रोज tiffin ला काय भाजी देऊ. तर इथे आता मी चपातीचे चार भाग करून घेतले आहेत. त्यानंतर एका साईडला तेल तापायला ठेवलं आहे आणि आता तयार बॅटरमध्ये चपातीचा एक भाग घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की चपातीला या बॅटरमधले कांदा, मिरची वगैरे सर्व व्यवस्थित लागलेले पाहिजे. आणि आता हा भाग तेलामध्ये टाकून अगदी छान असा तळून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. अगदी पुरीसारखा हा फुलतो.
तुम्ही बघू शकता अगदी टम्म असं फुगलेलं आहे. दोन्ही साईड अगदी छान अशा मी तळून घेतल्या आहेत. वरून अशा प्रकारे तेल टाकत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड मस्त तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता अगदी टम्म असं फुलून तयार आहे. पुरीऐवजी तुम्ही हा प्रकार मुलांना देऊ शकतात आणि अगदी टेस्टी लागतो. यासोबत तुम्ही केचपही देऊ शकतात. तर तुम्ही हा प्रकार एकदा नक्की tiffin ला देऊन बघा. त्यानंतर पुढचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी चपातीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं लाटून घेतलं आहे. तेल लावून परत घडी करून परत थोडंसं तेल लावून त्यानंतर घडी करून कोरडं कणिक लावून छान पोळी लाटून घेतली आहे. आणि तयार पोळी आता मी तव्यावर टाकून घेतली आहे. अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान अशी भाजून तयार झाली आहे. आणि त्यानंतर आता मी चपाती तळण्यासाठी जे बॅटर वापरलं तेच इथे उरवून ठेवलं आहे. परत परत तीच रेसिपी रिपीट करण्यापेक्षा तुम्ही त्याच बॅटरपासून अशा प्रकारे ही tiffin ची जी रेसिपी आहे ट्राय करू शकता. तर चपातीवर मी पूर्ण ते बॅटर पसरून घेतलं आहे. अर्धा ते एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. तर इथे तुम्ही बघू शकता वरची पिठाची साईड अगदी छान अशी कोरडी होत आली आहे. थोडंसं तूप टाकून घेतलं आहे मी आणि साईड चेंज करून दिली आहे. तर आता दोन्ही साईडला थोडं थोडं तूप टाकून अगदी छान असं हे भाजून घ्यायचं आहे. अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही जर कमी तेलकट खात असाल तर या आधीचा जो प्रकार आहे तो मी तेलात तळून दाखवला आहे आणि ते जर तुम्हाला तेलकट वाटत असेल तर तुम्ही हा प्रकार ट्राय करू शकतात. खूप छान टेस्ट लागते याचीही. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घेतल्या आहेत मी. आणि कडक पाहिजे असेल, थोडा कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडं जास्त भाजू शकतात. तर हा प्रकार तुम्ही मुलांना एकदा नक्की देऊन बघा. बघा मुलं अगदी आवडीने tiffin संपवून येतील. त्यानंतर पुढचा प्रकार, तुम्ही जर अंडे वगैरे खात असाल, नॉनव्हेज खात असाल त्यांच्यासाठी, तर इथे मी एक छोटं पातेलं घेतलं आहे. एक लहान कांदा बारीक कापून टाकून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य टाकून झालं आहे, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये एक अंड टाकून घ्यायचं आहे फोडून, अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर मिश्रण आता तयार झालं आहे, अगदी व्यवस्थित असं मी फेटून घेतलं आहे. त्यानंतर आता चपातीसाठी जे कणिक भिजवतो ते घ्यायचं आहे, थोडं लाटून तेल लावून घडी करून घ्यायची आहे. परत मी तेल लावून दुसरी घडी करून घेतली आणि अगदी छान अशी चपाती लाटून घेतली आहे. तुम्ही या छोट्या छोट्याही चपात्या करू शकतात, कारण मुलांना लहान वस्तू खायला अगदी छान असं आवडतं, आवडीने खातात ते. तर मी चपाती लाटून तापलेल्या तव्यावर टाकून घेतली आहे आणि अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. ही चपाती जर तुम्हाला खूप टम्म फुललेली पाहिजे असेल तर थोडीशी जाडसर लाटू शकतात, त्यामुळे चपाती अगदी छान अशी फुलते. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी फुललेली आहे चपाती. आणि त्यानंतर आता सुरी घ्यायची आहे आणि या चपातीला एका साईडला थोडंसं अशा प्रकारे कट करून घ्यायचं, सुरीने जागा करून घ्यायची आणि तिथून आता तयार करून घेतलेलं बॅटर अशा प्रकारे चपातीत भरून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही जर तुमच्या मुलांना अंड्याचे पदार्थ tiffin ला देत असाल तर हा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मिश्रण मी चपातीमध्ये अगदी व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर ही चपाती तीन ते चार मिनिट अगदी छान अशी भाजून घ्यायची, जेणेकरून अंड्याचा आतला भाग जो आहे तो कच्चा राहायला नको. अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. थोडं थोडं तेल टाकून अगदी मस्त असा हा प्रकार तुम्ही भाजून घेऊ शकतात. तर tiffin ला देण्यासाठी अगदी आगळा वेगळा असा हा प्रकार आहे. भाजी वगैरे वेगळी काही करायची गरज नाही. त्यानंतर पुढचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेत. एक लहान कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. एक हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून मिश्रण तयार करून घेतलं आहे. आणि आता चपाती लाटून तव्यावर टाकून घेतली आहे. अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे, जास्तही नाही भाजायची आपल्याला, अगदी फुलली की त्यानंतर या चपातीवर तयार करून घेतलेलं मिश्रण अशा प्रकारे मध्यभागी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची आणि लाल तिखटही वापरलेला आहे, म्हणून तिखटपणा अगदी छान आहे. त्यानंतर थोडीशी अगदी लांबट कापलेली कोबी मी टाकून घेतली आहे, तुमच्याकडे असेल तर टाका. त्यानंतर शिमला मिरचीही बारीक कापून टाकून घेतली आहे. शिमला मिरचीही असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर चपातीच्या दोन्ही साईड अशा प्रकारे फोल्ड करून द्यायच्या आहेत आणि थोडं थोडं तूप टाकून दोन्ही साईड मस्त अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या आहेत. तर अगदी झटपट तयार होणारा हा प्रकार आहे. तुम्ही हवं तर रात्रीही बटाटे उकडून ठेवू शकतात, सकाळी जर तुम्हाला tiffin बनवायला घाई होत असेल तर. आणि सकाळी सकाळी पटकन तुम्ही लगेच चपाती बनवून हा पदार्थ बनवून देऊ शकतात. तर मुलांना अगदी छान आवडीने खातील असा हा प्रकार आहे. मुलांना हा प्रकार खूप आवडतो, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा मुलांना हा प्रकार नक्कीच आवडेल आणि tiffin ही पूर्ण संपून येईल. तर अशा प्रकारे लहान मुलांना भाजी पोळी देण्यापेक्षा अगदी झटपट तयार होणारे हे पदार्थ तुम्ही देऊ शकतात.